इचलकरंजीत आंबेडकरी चळवळ हा पत्रकार संघाकडून विक्रम शिंगाडे यांचा सत्कार. नीती आयोग मान्यताप्राप्त Asian Vedic Cultural Research Tamil Nadu University यांच्याकडून के बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टला त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल आदर्श समाज भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल त्या संस्थेचे प्रमुख डॉक्टर विक्रम शिंगाडे यांचा सन्मानपूर्वक सन्मानचिन्ह मेडल देऊन सन्मान मिळाल्याने वृत्तपत्र मालक संपादक संघ महाराष्ट्र राज्य यांनी भारतीय संविधान अमृत महोत्सव आणि मूकनायक वृत्तपत्राचा एकशे पाचवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या संयुक्त कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते डी एस डोने यांच्या हस्ते विक्रम शिंगाडे यांचा सन्मानपूर्वक सत्कार इचलकरंजी येथे करण्यात आला. यावेळी विक्रम शिंगाडे यांनी समायोचित भाषण करून आपल्या सत्कारामुळे मला सामाजिक काम करण्यासाठी नव्याने ऊर्जा मिळाल्याचे सांगून संघटनेचे त्यांनी आभार मानले. यावेळी महासचिव बी जी देशमुख, प्राध्यापक भारत कांबळे, गौतम दिवाण, वंचित आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, ओबीसीचे ज्येष्ठ नेते रामदास कोळी, राजू मोहिते, उद्योगपती चंद्रकांत कामत, दिलीप शिंगे, मानकर गुरुजी, प्रकाश कांबळे, पोलीस पाटील जगन्नाथ गायकवाड, पत्रकार रंभाऊ ठिकणे, दयानंद लिपारे, रमेशभाई पंड्या यांच्यासह पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.